महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपणाला सकल मराठा समाज म्हणून एवढीच विनंती करतो की जो मंत्री संविधानिक पदावरती बसून जो संविधान पदाच्या शपथ घेतो, कुठल्याही समाजाविषयी आकस निर्माण करणार नाही आणि तोच मंत्री जर महाराष्ट्रामध्ये जातीय ते निर्माण करत असेल आणि जर मराठा समाजाला सतत टार्गेट करत असेल, मराठा समाजाच्या मागण्याला विरोध करत असेल, तर अशा मंत्र्याला त्या संविधानिक पदावरती राहण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे माझी मुख्यमंत्री साहेब आपणाकडे विनंती आहे, अशा मंत्र्याच्या पाठीमध्ये लात घालून त्याला पहिल्यांदा मंत्रिमंडळातून बाहेर काढावा आणि महाराष्ट्र सुद्धा शांत राहील आणि महाराष्ट्र जातीवाद सुद्धा थांबेल. आणि जर का संविधानिक पदावरती बसून जर कुणाला तरी मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी उभा करत असेल तर अशा मंत्र्यांना आम्ही सुद्धा महाराष्ट्रात फिरू देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. अन्यथा या ठिकाणी मराठा समाज शांत बसणार नाही. म्हणून तुम्हाला एक विनंती करतो की अशा मंत्र्याची लवकरात लवकर आपण हकलपट्टी करावी.